नमस्कार, मी नारायण भगवान काशीद, राहणार देवठाणा, तालुका धारूर, जिल्हा बीड. मी गेल्या पाच वर्षापासून जर्मिनेटरचा वापर करतो बीज प्रक्रिया करण्यासाठी. त्याला वापरल्यानंतर असं आहे की मी पाच वर्षापासून बघतोय की बियाणं म्हणजे समजा सारखं म्हणजे पूर्ण सारखं प्लॉट उगवत आहे आणि रोप जे आहे ते निरोगी उगवत आहे, कलर चांगला राहते आणि रोप टवटवीत राहते, एक सोब एक सोबत उगवत आहे आणि उगवल्यानंतर मर कमी मर होत नाही. उगवण्याची जी अं, जास्त टक्केवारी आहे, शंभर जवळपास नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के बियाणं उग उगवण उगवण शक्ती होती. आणि पाऊस कमी झाला किंवा जास्त झाला तरी त्याच्या म्हणजे मुळावर काहीच परिणाम होत नाही. पांढऱ्या मुळ्यांची संख्या म्हणजे चांग पांढऱ्या मुळ्या चांगल्या राहतात, संख्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते. कापसाच्या एका बॅगला पन्नास एम एल आणि सोयाबीनच्या पंचवीस किलो बियाण्याला अडीचशे एम एल असा वापर करायचा.
आणि लागवड बियाला बीज प्रक्रिया केल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं सावलीमध्ये सुकू द्यायचं आणि नंतर लागवड करून घ्यायची.